एक मिनिट, एक मिनिट. हा सर, आम्ही जेवढं कळवळ तुम्ही वाईट नका वाटू. माझं चुकत असेल तर सर तुम्ही, मी तुमच्या पाया पडते. माझं चुकत असलं तर मी पाया पडते, पण एक आईची कळवळ आहे ना. तुमच्या जर हातात नसेल तर तुम्ही सांगा की आमच्या हातात नाहीये बाबा, वरच्यांना बोलवून घ्या, किंवा फक्त तुम्ही आम्हाला आश्वासन नका देऊ हो. आश्वासनावरती आम्हाला इथं हे करू नका, आश्वासन देऊ नका सर. तुम्ही ठोक सांगा की बाबा ना माझ्या हातात काहीच नाही, वरच्यांकडे जा.
एक भावना आपल्या सगळ्यांची ताई तुम्ही पुन्हा एकदा सांगितली. आपण इथं ज्या न्यायासाठी बसलोय, आपण एक गोष्ट दुसरी पण लक्षात घ्या. आपला संताप आहे, आपलं लेकरू गेलं, आपल्याला वाटणं हे आपल्या सगळ्यांच्या भावना. ही दुसरी गोष्ट लक्षात घ्या. मुख्य वनसंरक्षक ते स्वतः आलेत आणि कालच्या ऐकून घ्या, वाघ मारण्याची जी ऑर्डर आली आहे ताई, मी पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून प्लीज तुम्ही सगळे कॅमेरे बंद केले तर मला काहीतरी बोलता येईल. मी पुन्हा पुन्हा खूप खूप सांगतो की काहीतरी सांगतो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्याच्या दिवसात मिळून जातील हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय. फक्त याच्यामध्ये.